शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी पक्षप्रवेश केलेल्यांना पुन्हा एकदा दीपकभाई आगे बढो म्हणायला लावलं. अशा सतर्क पदाधिकाऱ्यांची शिवसेना आहे, असं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
झाला तर आपण देखील मैत्रीपूर्ण लढत करायला सक्षम असलं पाहिजे आणि ती सक्षमता दाखवणारा आज या मतदारसंघाचा मेळावा आहे. एवढे पदाधिकारी आपल्याकडे आहेत, जेवढे पदाधिकारी आपल्या बरोबर काम करतायत तेवढे पदाधिकारी या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही, याची नोंद आज आपण घेतली पाहिजे. मी जिल्हा प्रमुखांचं अजून एक गोष्टीसाठी कौतुक करतो. दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली ते काम करतात या परिसरामध्ये आणि परवा रात्रीची त्यांची एक पत्रकार परिषद होती. मला असं वाटतं की पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं जर सतर्क राहिलं तर आपली संघटना आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पद्धतीनं वाढू शकते. एक काहीतरी पक्षप्रवेश झाला, कोणीतरी करून घेतला आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर जिल्हा प्रमुख म्हणून ज्या सतर्कपणानं संजू परबनी तो सगळा विषय हाताळला आणि ज्यांनी प्रवेश केला होता त्यांना पुन्हा एकदा दीपक भाई आगे बढो म्हणायला लावलं, असा पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर झाला तर मला असं वाटतं की शिवसेना स्वबळावर महाराष्ट्रात कुठेही लढू शकते. मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना हीच विनंती करायची आहे की पदाधिकाऱ्यांनी सतर्क असलं पाहिजे. पदाधिकाऱ्यांना आपला पक्ष वाढत असताना आपली कोण कुचेष्टा करतंय का, आपल्या पक्षाला नामोहरम करण्याचा कोण प्रयत्न करतंय का, याचा अनालिसिस आपल्या पदाधिकाऱ्यांना करता झाला पाहिजे.